आमदार संजय केळकर यांच्या मार्फत मेघा मोफत वह्या वाटप. आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून व त्यांच्या हस्ते दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गरजू शालेय विद्यार्थ्यांना व स्लम परिसरात मेघा मोफत वह्या वाटप कार्यक्रम ठाण्यातील विविध ठिकाणी करण्यात आला. मानपाडा, आझादनगर शाळा नंबर दोन, मनोरमा नगर, ढोकाळी, चंदनवाडी, नौपाडा, कोलबाड आदी विविध भागात वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. खूप खूप शिका, मोठे व्हा, आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करा, देशाचे चांगले नागरिक बना. शिक्षक हे गुरूंच्या ठिकाणी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी आपली वाटचाल केली पाहिजे, असे मार्गदर्शन आमदार केळकर यांनी विद्यार्थ्यांना केले. युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज दळवी, दत्ता घाडगे, जितेंद्र मढवी, हेमंत म्हात्रे, संतोष साळुंके, पंढरीनाथ पवार, शैलेश रेवाळे, सचिन शिनगारे आदी जणांनी या कार्यक्रमाचे आयोजन आपापल्या परिसरात व शाळेत केले.